नमस्कार, मी गौरी बैकर. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 3 ऑक्टोबर. चला तर मग जाणून घेऊया दिवसभरातील टॉप 5 घडामोडी. बदलापूर अत्याचार प्रकरणी शाळेच्या ट्रस्टींना ठोकल्या बेड्या. बदलापूरमधील नामांकित शाळेत चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्यानंतर आता शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना 2 ऑक्टोबरच्या रात्री तब्बल 44 तासानंतर बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. त्यांना आज कल्याण कोर्टात हजर करण्यात येणार आहे. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. आरोपीला फाशी देण्याची मागणी सातत्याने होत असताना अखेर 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आला. सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीत विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. कोणत्या पक्षाला किती जागा यावरून आघाडी आणि महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तत्पूर्वी निवडणुकीच्या तारखांबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. निवडणुकींबाबत अनेक तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. 8 ऑक्टोबरला हरियाणा आणि जम्मू काश्मीर निवडणुकांचे निकाल लागण्याची शक्यता आहे, तर 10 ऑक्टोबरला हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील निवडणुकांचे कार्यक्रम संपणार आहेत. त्यामुळे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते. आपल्या वादग्रस्त विधानांमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकणारे संभाजी भिडे गुरुजी यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केल्यामुळे ते चांगले चर्चेत आलेत. सांगलीतील एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी जगात हिंदू महामूर्ख आहेत, महामूर्ख जमात म्हणजे हिंदू जात, 76 राष्ट्रांनी आक्रमण केलेल्या बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान, नवरात्राचा बट्ट्याबोळ आम्ही होऊ देणार नाही, गणपती उत्सवाचा चोथा झाला असून नवरात्र उत्सवात होणाऱ्या दांडियांमुळे हिंदू समाजाला गोंधळात टाकलं जात आहे असं म्हणत हिंदू समाजावर त्यांनी ताशेरे ओढले. त्याचबरोबर राजकारण आणि अर्थकारण हे सर्व क्षुद्र आहेत, हे थुंकण्याच्या लायकीचे आहे अशी देखील टोलेबाजी त्यांनी केली आहे. बदलापुरातील अत्याचार प्रकरणानंतर आता विद्येचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. पुण्यात धावत्या स्कूल बसमध्ये 45 वर्षीय बस चालकाकडून 6 वर्षीय चिमुकलीसह तिच्या मैत्रिणींवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली. गेल्या काही दिवसांपासून त्या चिमुकलींवर अत्याचार सुरू होते. त्रास होत असल्याने आईला चिमुकलीची विचारपूस केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. तो नराधम एका नामांकित शाळेत स्कूल बस चालक म्हणून कार्यरत होता. चिमुकलींनी कुठेही वाच्यता करू नये यासाठी नराधमाकडून चिमुकलींना धमकी दिली जात होती. पुण्यातील वानवडी परिसरातील ही धक्कादायक घटना उघडकीस आली असून 45 वर्षीय या नराधमावर वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
वाढत्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर आणि पवार घराण्यांच्या बालेकिल्ल्यात दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराची दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला सुरक्षेसाठी बारामती शहरात शक्ती अभियान राबवणार असल्याचा निर्णय घेतलाय. तर परिसरातील शाळा, college, hospital, ST stand, post office, महिला वसतिगृह इथे शक्ती बॉक्स तक्रार पेटी ठेवण्यात येणार आहे. 2 ते 3 दिवसात हा बॉक्स उघडून त्यावर पोलिसांकडून योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे.